नमस्कार, Varsha किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बांगडा फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 4 बांगडे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण मसाले बघूया. इथे मी 1 ते 1.5 चमच मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमच लसूण अद्रकची पेस्ट, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा इथे लिंबू घेतलेला आहे. इथे मी थोडंसं कोकम घेतलेलं आहे. एक 10 मिनटं आपण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं कोकम. इथे 4 ते 5 चमच मी इथे रवा घेतलेला आहे. आता आपण पहिले बांगडा मॅरिनेट करून घेऊ. यावरती पाव चमच हळद टाकूया, मीठ टाकूया आणि अर्धा लिंबू पिळूया. यामुळे काय होईल, मच्छीचा जो स्ट्रॉंग स्मेल आहे तो निघून जाईल. आता आपण हा मसाला मच्छीला व्यवस्थित लावून घेऊ. मसाला आपण बांगड्याला लावून घेतला. आता 5 मिनिटं आपण हे बांगडे साईडला ठेवू आणि एक दुसरा मसाला बनवून घेऊ. मिरची पावडर, थोडीशी हळद, एक पाव चम्मच यामध्ये आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकू, चवीनुसार मीठ आणि कोकमचं पाणी टाकू. तर एक 10 मिनटं आपण कोकम पाण्यामध्ये भिजवून घेतलं. आता यामध्ये कोकमचं पाणी टाकून आपण मसाला घट्ट करून घेऊ. जास्त पाणी टाकायचं नाही, मसाला आपल्याला इथे घट्टच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मसाला इथे घट्ट करून घेतला. आता हा मसाला आपण बांगड्याला लावून घेऊ. तर व्यवस्थित बांगड्याला मसाला लावून घ्यायचा आहे, चिरेमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आपण हा मसाला लावून घेऊ. सर्व बांगड्यांना आपण मसाला लावून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि एक 15 ते 20 मिनिटं बांगडे मॅरिनेट करायला ठेवू. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास सुद्धा ठेवू शकता. एक 15 ते 20 मिनिटं आपण बांगडे चांगले मॅरिनेट करून घेतले. आता आपण बांगडा फ्राय करू. तर पहिले आपण बांगड्याला रवा लावून घेऊ. तर एक 4 ते 5 चमच मी इथे रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मीठ जास्त टाकायचे नाही, पहिलेच आपण मॅरिनेट करायच्या वेळेस मीठ लावलेलं होतं. मिक्स करून घेऊ. तर यामध्ये तुम्ही तांदूळाचं पीठसुद्धा टाकू शकता. तर मी रव्यामध्येच बांगडा फ्राय करणार आहे. तर व्यवस्थित याला रवा लावून घेऊ. बांगड्यावरती रवा टाकून हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित रवा लावून घ्यायचा. बांगड्याला आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित रवा लावून घेतला. आता आपण हे बांगडे फ्राय करून घेऊ. तर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की यामध्ये आपण बांगडा ठेवू.
तर सोबतच आपण 2 बांगडे फ्राय करायला ठेवू. याला सुद्धा त्याच प्रकारे रवा लावून घ्यायचा. आता अशा प्रकारे आपण मीडियम फ्लेमवरती बांगडे फ्राय करून घेऊ. तर गॅसची फ्लेम कुठेही कमी जास्त करायची नाही आहे, मीडियमच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे बांगडे एक 4 ते 5 मिनटं एका साईडनी फ्राय करून घ्यायचे. बांगडे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या बांगड्यांना सुद्धा रवा लावून घेऊ. एक 4 ते 5 मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती बांगडे फ्राय करून घेतले. आता आपण हे बांगडे पलटून घेऊ. तर व्यवस्थित पलटून घ्यायचे म्हणजे हातावर तेल पडणार नाही. आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण 4 ते 5 मिनटं बांगडे फ्राय करून घेऊ. दोन्ही साईडनी छान असे क्रिस्पी आपण बांगडे इथे फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण हे बांगडे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपले छान असे क्रिस्पी बांगडे इथे फ्राय करून झालेले आहे. आता आपण अशा प्रकारे राहिलेले बांगडे सुद्धा फ्राय करून घेऊ. तर बांगड्याची दुसरी बॅच सुद्धा आपली इथे फ्राय करून झालेली आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. तर छान असे क्रिस्पी आणि अगदी सोप्या पद्धतीत बांगडे आपले इथे फ्राय झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.